रसिक प्रेक्षक बांधवांचे लेखणी शस्त्र न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. आपण हे बघत आहात भुसावळ जंक्शन, महाराष्ट्रातील रेल्वेचे माहेरघर असणाऱ्या, म्हणजे भारतात कोठेही जाण्यासाठी भुसावळ येथून अ, रेल्वे उपलब्ध आहे आणि असंख्य अशा रुळांनी सजलेले हे भुसावळ रेल्वे स्टेशन शिवजयंतीनिमित्त अतिशय सुंदर आणि आकर्षित प्रकारे सजविले गेलेले आहे, जे नागरिकांना मोहित करत आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे लायटिंग आणि सुंदरता या ठिकाणी लक्ष ठेवलेलं आहे सुंदरतेत अतिशय आणि मोठमोठे बॅनर लावलेले आहेत. शिवजयंतीनिमित्त हे आकर्षण केंद्र बनलेलं आहे भुसावळचं एक. हे छायाचित्र टिपलेलं आहे आमचे सावदा येथील अ, निवासी संपादक मसूद खान यांनी. बघत रहा Lekhani Shashtra news. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.